ठाण्यात बुधवारी रात्री अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. या अवकाळी पावसाने ठाण्यातील राबोडी भागातील क्रांतीनगर, शिवाजीनगर या आदी भागात राहणाऱ्या रहिवाशांच्या घरी मोठ्या प्रमाणात पाणी शिरले व नुकसान झाले. राबोडी परिसरात नाल्यालगतच मोठा पूल उभारला जातोय, त्यासाठी खोदकाम करण्यात आलंय. नाला बुजवून हा पूल उभारला जात असून नामक बिल्डरच्या हट्टापायी हा पूल उभारला जातोय. आतापर्यंत 110 कोटी रुपये खर्च करण्यात आला असून हा पूल लोकोपयोगी नसून फक्त टक्केवारीसाठी उभारला जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी केला आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राबोडी परिसराचा दौरा करावा अशी प्रतिक्रिया शाकीर शेख यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या खोदकामामुळे राबोडी परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असून बुधवारी पडलेल्या एका तासाच्या पावसात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, शाकीर शेख व रहिवाशांनी सविस्तर माहिती दिली. तसेच ठाणे महापालिका आयुक्तांची भेट घेतली आहे.
आज आपण या नाल्यावर थांबलेले आहेत. हा नाला लोकउपयोगी नसून पर्सेंटेजचा नाला आहे, हा माझा आरोप आहे. 70 कोटी रस्ता झालेला, चालू झालेला नाला आज मला ते 100-125 कोटी त्याने क्रॉस केलेत, फक्त आणि फक्त पर्सेंटेज. लोकांसाठी या नाल्याचा उपयोग कमी आणि आतमध्ये चाललेल्या बिल्डर्स लोकांसाठी उपयोग जास्त. लोकांसाठी पिळवणूक, लोकांचे संसार रस्त्यावर गेले, त्यांचं वाटोळं झाली तरी चालेल, पण आम्ही हा रस्ता करणार, आम्ही हा रोड करणार. उद्या भविष्यामध्ये ज्या वेळेला हा रोड कंप्लीट सुद्धा होईल, जोर जबरदस्तीवर किंवा लोकांना धमक्या देऊन जे कोण करतील ते, पण त्यावेळेला नंतर जेव्हा असेल त्या पुढच्या 2 वर्षांनी या नाल्याची अवस्था बिकट असेल, याच्या खाली जायला साफसफाई करायला पण जागा नसेल. ही वास्तुस्थिती आहे. ज्यांनी कोणी ज्यांचा कोणाचा हा नाला व्हावा, नाला करावा, रस्ता झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजेत, रस्ते झाले कीच परिसरातील लोकांचा विकास होतो, पण याची व्यवस्थित दखल घेऊन या गोष्टी केल्या पाहिजेत.
नुकसान झालेलं आहे. नुकसान कोणामुळे झाला, कसा झाला और का झाला, याच्यावर आपल्याला हे करायला लागेल की नुकसान का झाला. हे मोठा नाला नाही, म्हणजे खाडी होती ते. ते पूर्ण खाडी, हे पूर्ण खाडी जे पुढे ठाण्याचा प्रेशर लोड जो आहे या खाडीवर आहे आणि या खाडीला तुम्ही 10 फुटाचा नाला केला आणि म्हणून या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि लोकांचा जो घर आहे, संसार आहे, तो उद्ध्वस्त झालेला आहे. हा रोड कोणासाठी बनवताय तुम्ही? हा रस्ता कशासाठी बनवता तुम्ही? हा रस्ता, हा रोड फक्त आणि फक्त FSI साठी आणि बिल्डर लोकांना फायदा पोहोचवण्यासाठी होत आहे. हे लोकांचा हितासाठी रस्ता हे बनवत नाही. तर आम्ही आता यांचे जे उपमुख्यमंत्री आहे अजितदादा पवार यांच्याचे आम्ही हात जोडून विनंती करतोय की दादा, तुम्ही राबोडीमध्ये या आणि काय या राबोडीची काय परिस्थिती आहे, लोकांची काय भावना आहे आणि लोकांची भावना आणि राबोडीची परिस्थिती तुम्ही समजून घ्या आणि लोकांना तुम्ही न्याय द्या. मी आमच्या विनंती करतोय.
वो आटा, राशन बिशन सब खराब हुआ, मोटर खराब हुई, फ्रिज खराब हुआ, वॉशिंग मशीन खराब हुई. मांगता तो तुम घर चल चल के देख सकते हैं. अभी इधर सामने देख लो, ये आटा वाटा सब यहीं लाई हूँ. मांगता तो अभी घर पे चलो, देख लो मांगता तो.
अभी थोड़ा सा बारिश हुआ है, इतना हाल हुआ है. अभी ज्यादा बारिश होएगा तो क्या हाल होएगा? बच्चे बह जाएंगे, पब्लिक चले जाएंगे.
कुछ नहीं चाहिए हमको, बस हमारी सेफ्टी चाहिए और कुछ नहीं चाहिए.
हाँ, ऐसा नहीं होगा, सही कह के दिए. हम लोग के रूम में यहाँ पानी ज्यादा ज्यादा जाता है, पूरा राशन बीसन सब बह जाता है.
मेरी तो इतनी आप लोगों से गुजारिश है कि इतने जितने लोग इधर रहते हैं चौल में, उनके लिए बस सेफ्टी इंतजाम करो, उनको सेफ्टी चाहिए. अभी हमारे घर के पीछे इतना कचरा पड़ा है. हाँ, चलो वो लोग, मैंने उधर ऑफिस में डाली हूँ, वो लोग कल, आज नहीं तो कल साफ कर देंगे, वो हमको टेंशन नहीं है. और जो भी है, ये नाले का जो कंस्ट्रक्शन का काम चालू है, जब से हमको इससे प्रॉब्लम है. अब पानी कभी भी आ सकता है, पानी को कोई नहीं रोक सकता, ना हम रोक सकते ना आप रोक सकते. इसके लिए बस ऐसा कुछ इंतजाम हो जाए कि पब्लिक को सेफ्टी मिले बस.
हमें बच्चा के लेके मैं ऊपर रही, गद गद का अपनी छुट्टी मेरे को नाला देख के, गली में पानी देख के.
किसके वजह से पानी है? नाले के वजह से पानी गिरा अंदर?
हाँ, आया ना, फिर भर के आया ना पानी. नाला खुला है तो कहाँ से रुकेगा बेटा पानी? कहाँ रुकेगा बोलो? हमें शुगर के पेशेंट है एक तो.
कौन जिम्मेदार है इसके लिए?
कौन जिम्मेदार? सब नेता लोग. कौन रहेंगे फिर?